पण बनवून देतो. मामाची करोली, काकाची करोली, आतूची. हे सिल्क आहे, येवला पैठणी म्हणतात त्याला. स्मॉल बुट्टी खूप छान वाटतात मोठ्यापेक्षा. ही बघा, ही प्युअर सिल्क आहे. ह्याला या सगळ्या साड्यांना इस्त्री, रिपॉलिशिंग सगळं आपण करून देतो. हे बघा, हा चंदेरी सिल्क पंचवीसला शिवून तयार. साडी, ब्लाऊज, शेला सगळं येणार ह्याच्यावर. हा शेला आहे.
नमस्कार, आज आपण जाणार आहोत रविवार पेठेतल्या पूजा कलेक्शन या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला Ready-made Nauvari साडी मिळेल आणि शिवून देखील मिळेल. Nauvari सोबतच इथे सहावारी साडी देखील शिवून मिळेल. या शॉपमध्ये तुम्हाला होलसेल साड्या मिळतील आणि सिंगल साडी देखील मिळेल आणि साड्या ऑनलाईन देखील मागवता येतील.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री ललित सिंग आहे. माझा दुकान आहे पूजा कलेक्शन, रविवार पेठ, मनीष मार्केटकडे, पुण्यामध्ये. माझ्या दुकानात सगळ्या टाईपचे Nauvari साड्या भेटतात. मस्तानी, ब्राह्मणी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी, सगळ्या प्रकारच्या आपण Nauvari साड्या शिवून देतो. शिवाय आपण गोल साड्या, ज्या महाराष्ट्रीयन साड्या असतात, जे आपण रेग्युलर घरी घालतात, ते पण आपण रेडी टू वेअर इझिली शिवून देतो. आणि मस्तानी, जे मस्तानी हा प्रकार आहे आणि ब्राह्मणी हा प्रकार आहे, तर ह्या दोन्ही प्रकार आहेत ना, ते दोन्ही अखंड शिवतो. पुढे मागे याची घरी बसल्या सहावारी करता येते. नवरी म्हणते की माझे वीस पंचवीस हजाराची साडी आहे, एवढी महाग आहे, तर ते तुम्ही कटिंग करता, तर त्या साड्या पडून राहतात. त्या पडून नाही राहणार. तुम्ही ही साडी उघडली, अख्खी साडीची शिलाई उघडली, ती परत ॲज it is तुम्ही आठ वारी होऊन जाते, पहिल्यासारखी होऊन जाते.
पहिल्यासारखं पहिल्यासारखे होऊन जाते.
सुरुवातीचा दोन मीटर कापड कट केला तर ती सहावारी होऊन जाते.
हां, ओके ओके.
अख्ख्या पुण्यामध्ये तुम्हाला कोणच अखंड नाही शिवून देणार. We are specialist in अखंड. आम्ही अखंड साड्या शिवून देतो. सध्या वेल्वेटचे खूप ट्रेंड चालू आहे, तर वेल्वेटच्या साड्या आपण खूप छान शिवून देतो. एक वर्षाच्या बाळापासून मोठ्यांपर्यंत वेल्वेटच्या साड्या खूप छान प्रकारे शिवून देतो. या सगळ्या लेसचे टाईप आहेत, स्मॉल, ब्रॉड, दोन इंचाची, तीन इंचाची, चार इंचाची. फॉरेनमध्ये पण मी खूप वेल्वेट साड्या पाठवते. वेल्वेटमध्ये दोन प्रकार शिवतो, एक ब्राह्मणी प्रकार आणि एक शाही कोल्हापुरी प्रकार. ब्राह्मणी ॲज युजल अखंड शिवणार, फुल वेल्वेटची साडी अखंड येणार. ती परत उसवली तर पूर्ण तुम्हाला आठ सव्वा आठ मीटर कापड परत भेटेल. आणि वेल्वेटमध्ये तुमच्या चॉईसने तुम्ही कस्टमाइज करू शकता. पर्पलला, ग्रीनला, रेडला, मोरपंखी कलर, जो कलरची बॉर्डर हवी ती कलरची तुम्हाला बॉर्डर भेटून जाईल. एवढ्या कलर्स आहेत वेल्वेटमध्ये.
अच्छा, प्राईज रेंज सांगता का त्याची?
पंचवीसशेला स्टार्टिंग प्राइस आहे वेल्वेटला.
पंचवीसशे स्टार्टिंग होते.
बाहेर लावलेत बघा डिस्प्लेला, purple colour, green colour, मोरपंखी कलर, भरपूर शेड आहेत. सध्या तर वेल्वेटमध्ये वाईन कलरची भरपूर ट्रेंड आहे. सी, हा वाईन कलर भरपूर म्हणजे भरपूर ट्रेंड आहे. आणि अशा लेस लावून देतो. तुम्ही ह्याच्या green blouse, pink blouse, red blouse as your choice customize करून भेटेल. ह्याला सदा सौभाग्याची जी लेस लावून देतो, डबल लेस हवी डबल लेस लावून देतो, डायमंडची लेस हवी डायमंडची लेस लावून देतो. All your completely your choice.
अच्छा, ह्याची starting रे Starting पंचवीसशे पासून.
पंचवीसशे शिवून तयार. साडी शिलाई, साडी शिलाई, अस्तर कापड सगळं.
अच्छा, शिवून तयार.
आठ मीटर कापड लागतो, नऊ दहा मीटर लेस लागते, दोन मीटर अस्तर लागतो, इन्क्लुडिंग इच अँड एव्हरीथिंग. तर अठ्ठावीसला शिवून तयार. पूर्ण दहा वारी साडी आहे.
अच्छा.
ब्रॉड बॉर्डर येणार. साडीला अजिबात इस्त्रीची गरज नाही. सॅटिनचा कापड असतो. तुम्ही किती पण साडीला चुरगाळा, एकही रिंकल नाही येणार.
हं.
Wrinkle free sari, tension free sari.
Price काय सांगितलं याची?
अठ्ठावीसशेला स्टार्टिंग प्राइस.
अठ्ठावीसला शिवून तयार देणार.
येस, साडी, शिलाई, अस्तर, कापड इन्क्लुडिंग इच अँड एव्हरीथिंग.
अच्छा, ब्लाऊज?
ब्लाऊजचे five hundred rupees Stiching prices.
अच्छा.
विदाउट अस्तर हवे तर फोर हंड्रेड.
ओके.
हा बघा, हा पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस.
हं. हं, हं.
आणि ह्या सगळ्या दहा वारी साडी आहे, रिच पल्लू आहे. दहा वारी म्हणजे विथ ब्लाऊज, Nauvari म्हणजे विदाउट ब्लाऊज.
विदाऊट.
बाहेरून जेव्हा तुम्ही साडी आणता ती Nauvari असते आणि मग म्हटलं आम्हाला म्हणतात ब्लाऊज पीस द्या.
हं.
कसं ब्लाऊज पीस आहे ना? Nauvari म्हणजे ऑलरेडी आठ मीटर कापड असतं. जेमतेम कसं तसं आठ मीटरमध्ये आम्ही साडी बनवतो, ब्लाऊज पीस अजिबात नाही उरत. जर तुम्ही राईट जर तुम्ही साडी आणणार असेल तर कम्प्लिटली दहा वारी आणा.
अच्छा, ह्याच्यात हा ब्लाऊज पीस पण येणार ह्याच्यात. ही कुठली ह्याचं साडीचं नाव काय आहे?
बनारस सिल्क.
बनारसी
ही बघा, ही पैठणी.
हं, पैठणी फार चालते.
हा, सध्या वाईन कलरची पैठणीची खूप ट्रेंड आहे. सी, वाईन पैठणी आहे.
हं, हं.
कॉम्बो पण खूप भारी आहे. वाईनला रेड किंवा पिंक, नवरी असेल तर रेड घेते.
हां.
मेकअप, ज्वेलरी सगळं मॅच होतो म्हणून. हा ब्लाऊज पीस आहे, कडियाल सिल्क.
हं.
हा पदर बत्तीसशेला शिवून तयार.
बत्तीसशेला शिवून तयार.
येस, आणि एकदम लाईट वेट साडी आहे.
आणि शिवायला कि आणि शिवायला किती वेळ लागतो याला?
एक दीड तास अर्जंट मध्ये पण शिवून देतो.
अच्छा.
आणि मसाई आम्ही तर तुम्हाला म्हटलं की अखंड शिवतो. आणि तुमच्या साड्या आणल्या तर सहाशे रुपये स्टार्टिंग प्राइस सिलाईचे, कुठलाही प्रकार.
अच्छा, सहाशे रुपये.
येस, तुम्ही घरातले साड्या आणल्या, बाहेरून आणल्या, काही हरकत नाही.
अच्छा. हं.
सगळ्या प्रकारच्या साड्या आम्ही शिवून देतो.
ओके.
हा बघा, ताना सिल्क, पै ताना सिल्क पैठणी बॉर्डर.
काय नाव ह्याचं? ताना सिल्क. हां. ओके. हां, पैठणी मॉडेल.
हा पदर, इरकल पदर.
हं.
हा इरकल पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस. सगळ्या आम्ही साड्या हे ऑर्डर देऊन बनवून घेतो. सगळ्या साड्या दहावारी आहेत, कम्प्लीट दहावार.
कंप्लीट दहावारी सगळ्या साड्या.
मोठा सीट घेर आला तर प्रॉब्लेम होतो ना, फिफ्टी प्लस सीट घेर असेल तर घोळ नाही येत साडीला, उठता बसता नाही येत, मांडी घालून नाही बसू शकत, म्हणून त्यावेळेस दहावारी पूर्ण साडी घ्यायची.
हां. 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 अच्छा.
हा बघा कॉपर पैठणी, आता हे नवीन आलंय.
कॉपर पैठणी.
येस, कॉपर पैठणी ही पण खूप लाईट वेट साडी आहे, इझी टू वेअर आहे, आरामात न इस्त्री करायची गरज आहे. बघा, कितीही तुम्ही साडीला चुरगाळा, अजिबात इस्त्रीची गरज नाही.
हं.
एकदम सॉफ्ट सिल्क, इस्त्री करायची काही गरज नाहीये, जशी आहे तशीच राहणार. फक्त सुत्री कापडमध्ये बांधून ठेवायचं. पदर पण चांगला आहे याचा, रिच पदर आहे. फोर बाय वनचा पदर असतो ना मोराचा, तो पदर आहे.
हं.
आतमध्ये पदर I think. ह्याच्यामध्ये कलर पण भेटून जाईल तुम्हाला, आठ दहा कलर आहेत या कॉपर पैठणीमध्ये,
अच्छा, या सगळ्या साड्यांमध्ये कलर भेटतील ना?
भरपूर कलर व्हरायटी आहेत.
ओके.
आणि हा एक आहे पैठणी साडी, मोर पैठणी, ह्याचा पण मोठा पदर आहे.
राणी कलर. हं, हं.
जाड बायका आहेत तर त्यांना मोठ्या बुटी चांगल्या वाटतात, पर्टिक्युलरली त्यांना, त्याच्यासाठी आपण मोठ्या बुटी घेतो.
हं. हं, हं.
हा पदर आहे.
याचा पदर पण छान आहे.
ह्या पण एकदम लाईट वेट साड्या, ऑलमोस्ट आठशे ग्रामच्या साड्या असतात, शिवून तयार.
हम्म.
आम्ही कुरिअर करतो ना बाहेरगावी, तर आम्हाला वजन आम्ही बघतो.
अच्छा, हे कुरिअर पण करता, म्हणजे online मागवता येतील ना?
Yes येस, ऑल ओव्हर इंडियामध्ये hundred one fifty rupees courier charges per K G.
स्क्रीनशॉट काढून पाठवायचं.
एक के जीची साडी होऊन जाते तयार.
ओके
आणि ऑल ओव्हर वर्ल्डला U S A, U K, New Zealand सगळीकडे, दुबईपासून सगळीकडे आम्ही भरपूर साड्या क्वांटिटी क्वांटिटीने पाठवतो.
ओके.
तुमची पण ऑर्डर असेल तर you are most welcome आणि with full discount.
अच्छा अच्छा, सिंगल पण मिळेल आणि क्वांटिटीमध्ये पण मिळेल.
Yes yes hundred percent.
okay. ही कोणती आहे?
हे सिल्क आहे, येवला पैठणी म्हणतात त्याला.
येवला पैठणी. अच्छा, बावीसशेला शिवून तयार.
बावीसशेला शिवून तयार. ती येस, सगळ्यामध्ये भरपूर कलर ऑप्शन आहे.
ह्याच्यात कलर ऑप्शन्स असतील.
हे बघा हा पदर, आणि ह्याला पण इस्त्रीची काही गरज नाहीये.
सुंदर पदर याचा.
बघा कितीही तुम्ही चुरगाळा, एकही रिंकल नाही, एकदम सॉफ्ट सिल्क. सी, जशी साडी नेसली तशीच वाटणार. हे बघा, हे शिवलेत ना ते दोन दोन हजारला शिवून तयार आहेत.
ओके.
ही बघा, ही Ready-made साडी आहे. साड्यांना फुल अस्तर असतो आतमध्ये, फुल अस्तर असतो आतमध्ये साड्यांना.
हां,
तुम्हाला आतमध्ये legging, half pant, full pant काहीही घालायची गरज नाही. आपण खालीपर्यंत अस्तर लावतो, फुल अस्तर खालीपर्यंत कॉटनचा अस्तर असतो आतमध्ये. Legging, half pant, full pant काही घालायची गरज नाहीये. टाचं अजिबात नाही दिसत. ही बघा, ही प्युअर सिल्क आहे, ब्रॉड बॉर्डर, आठ सात ते सात इंचाची बॉर्डर आहे ना, ब्रॉड. कलर पण एक नंबर आहे, स्मॉल बुटी, ब्रायडल पीस आहे.
स्मॉल. अच्छा, ब्रायडल पीस आहे.
येस, चार दोनशेला शिवून तयार विथ ब्लाऊज.
चार हजार दोनशेला शिवून तयार.
हा पदर ऑल ओव्हर बुटी आहे साडीला.
हम्म.
ह्याच्यामध्ये चार पाच रनिंग कलर आहेत, वाईन आहे, मरून आहे, मोरपंखी, ब्लू.
सगळ्या साड्यामध्ये चार पाच कलर मिळतील, कलर ऑप्शन.
येस, आणि आपण ब्लाऊज पण शिवून देतो. तुम्ही घरचा मापेचा ब्लाऊज आणला तर वेल अँड गुड, एकदम छान ब्लाऊज शिवून देतो. Four fifty rupees Stiching price only.
चारशे साडेचारशे रुपये
येस, आणि दोन दिवसात साडी ब्लाऊज रेडी.
दोन दिवसामध्ये.
येस, आपण कुठलेही ऑर्डर पेंडिंग नाही ठेवत, फटाफट शिवतो. रोजचे तीस चाळीस साड्या आपण शिवतो.
हां हां.
हा बघा, हा वाईन कलर खूप ट्रेंडी कलर आहे हा. इंस्टाग्राममध्ये तुम्ही बघितलं असेल, माझा इंस्टाग्राम पेज पण आहे, पूजा कलेक्शन नऊवारी साडीज रविवार पेठ. प्लीज तुम्ही व्हिजिट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
Okay okay.
हा बघा, हा एक पर्पल एक कलर आहे.
हां, ही पैठणीच का?
येस, सगळ्या पैठणी आहेत, ब्रायडल कलेक्शन. बघा, स्मॉल बुट्टी खूप छान वाटतात मोठ्यापेक्षा, आणि नवऱ्या सगळ्या बारीकच असतात.
ह्याचा पद ह्याचा पदर दाखवतात. हां, ह्याचा पदर दाखवतात.
मोरचाच पदर आहे पूर्ण. ह्याला या सगळ्या साड्यांना इस्त्री, रिपॉलिशिंग सगळं आपण करून देतो.
हां
एकदा साडीला रिपॉलिशिंग केलं ना तर इस्त्रीची एवढी गरज नसते, लेयर्स खूप छान बसतात.
हां.
बुट्या पण खूप छान आहे आणि ही पण खूप लाईट वेट साडी आहे.
अच्छा, हो, लाईट, हो, वजनाला हलकीच वाटते.
गेटअप खूप छान दिसतो याचा, खूप ट्रेंडी आहे.
याची रेंज, प्राइस रेंज काय याची?
चार दोनशेला.
चार दोनशे.
सी,
हां
कलर व्हरायटी पण आहे. अबोली कलर आहे, पिंक आहे, मोरपंखी, हिरवा.
हां याच्यावर म्हणजे काय डिस्काउंट वगैरे कधी लागतो का?
येस, भेटून जाईल हंड्रेड पर्सेंट.
अच्छा, दुकानात आल्यानंतर.
येस.
आणि ऑनलाईन कसं पाठवता तुम्ही? स्क्रीनशॉट पाठवायचा का व्हॉट्सअप number?
व्हॉट्सअपला हाय करायचं, आपण कलेक्शन पाठवतो, मग तुम्ही मला व्हिडिओ कॉलिंग करा, मी तुमचा मेजरमेंट घेते आणि ॲड्रेस, पिनकोड फोनवर पाठवायचा. आपण लगेच दुसऱ्याशी कुरिअर करतो.
Okay okay okay
सगळीकडे, केरलापासून हैदराबाद, बेंगलोर सगळीकडे कुरिअर करतो.
okay okay.
हे बघा, हा चंदेरी सिल्क पंचवीसशेला शिवून तयार.
Chanderi silk मस्त साडी आहे.
सॉफ्ट सिल्क आहे, खूप सॉफ्ट सिल्क आहे. ह्याला काही इस्त्रीची गरज नाही. तुम्ही किती पण ह्याला फोल्ड करा, अजिबात क्रश नाही येणार.
हम्म.
एकदम सॉफ्ट सिल्क. आणि हा पदर, लाईट वेट साडी आहे. सायडरसाठी या सगळ्या साड्या खूप छान आहेत.
अच्छा, सायडरसाठी आहे.
Yes, first wash compulsory dry clean किंवा शॅम्पू वॉश करायचा.
हम्म.
हा बघा, हा शालू आहे. आता हा पण नवीन आलाय, हा खूप ट्रेंडी झालाय, थोडा हेवी लुक मध्ये जातो.
ब्रायडल.
येस, ह्याची ग्लेजच खूप आहे. ड्युअल कलर आहे ना हा.
हो, खूप खूप ग्लेज आहे याला. सुंदर आहे.
बॉर्डर पण खूप सुंदर आहे. बनारस,
बनारसी.
हा माल पण बनारस आहे. हा बघा, हा पदर, हा पर्टिक्युलरली आपण ऑर्डर देऊन बनवून घेतो.
हम्म, सुंदर आहे हा.
सिल्क एकदम लाईट वेट सिल्क आहे आणि नेसताना खूप छान गेटअप येईल.
खूप छान दिसत आहे.
प्युअर बनारस आहे.
याची काय रेंज आहे?
सहा हजार पर्यंत शिवून तयार.
सहा हजार शिवून तयार.
साडी, ब्लाऊज, शेला सगळे येणार ह्याच्यावर.
अच्छा, शेला पण येणार का ह्याच्यात?
येस, मॅचिंग शेला.
दाखवता का तो?
हो, शेलेमध्ये माझ्याकडे कलर्स आहेत, आता जे आहेत ते दाखवते. सी, शेला पण खूप सुंदर आहे.
हां, तो म्हणजे साडीला मॅचिंग मिळतील नंतर.
येस, मॅचिंग शेला येणार बघा. हा शेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
शेला पण पूर्ण बनारसचा, एकदम लाईट वेट आणि तीन मीटर मोठा आहे ना, ते दोन मीटर मध्ये लुक नाही दिसत.
पूर्ण भरलेला आहे.
नवरीचा मोठा शेला चांगला वाटतो.
अच्छा,
तीन मीटरचा गुडघ्याच्या खालीपर्यंत घ्यायचा आणि नंतर ह्याचा ड्रेस, बनारस दुपट्टा म्हणून युज करू शकतात.
तीन
कुर्ता पण होऊन जातो ह्याच्यामध्ये.
हम्म, दुपट्टा पण छान दिसेल याचा.
आता सगळीकडे बनारसच लुक चालू आहे.
चालू आहे.
सदा सौभाग्यवती भव.
अच्छा, हां.
हम्म वेल्वेटचा शेला, सदा सौभाग्यवती भव असं येणार पूर्ण.
हम्म.
खूप वीटला जास्त आहे, मोठा आहे भरपूर.
याची काय प्राइस आहे?
Eight hundred starting price.
Eight hundred starting. Okay. याच्यात कलर्स भरपूर असतील.
रेड, पिंक, ग्रीन, मोरपंखी, जो कलर तुम्हाला कॉम्बो हवाय तो भेटून जाईल. जो कलरची बॉर्डर हवी ती भेटून जाईल.
ओके ओके.
आता सध्या सदा सौभाग्यवती भवची ट्रेंड आहे.
ट्रेंड आहे. ओके.
हा बघा, हा हळदीचा लुक आहे. छोटीशी बॉर्डर, येलो आणि मोरपंखी, येलो आणि पिंक आणि येलो आणि ग्रीन खूप कॉमन आहे.
हळदीसाठी साडी.
हा येलो आणि मोरपंखी खूप ट्रेंडी आहे. एकदम छोट्या बुट्ट्या, चंदेरी सिल्कचा कापड आहे हा पण.
चंदेरी सिल्क आहे हा.
येस, एकदम लाईट वेट.
हा काय रेंजपासून स्टार्ट होतो?
बत्तीसशे पर्यंत शिवून तयार. हा ब्लाऊज खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे.
बत्तीसशे पासून. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
ह्याच्या हिरव्या बांगड्याचा जुडा तुमचा एक नंबर वाटेल. हा पदर सिम्पल सोबर लुक खूप भारी वाटेल.
वा, पदर पण सुंदर आहे.
प्रॉपर येलो कलर, हळदीचा कलर.
ओके
बॉर्डर पण खूप सुंदर आहे याची. बेल्ट पण बनवून देतो, मामाची कलोरी, काकाची करोली, आतूची कलोरी. हा असा बेल्ट लावायचा इथे मामाची कलोरीचा, तसा बेल्ट पण बनवून देतो.
ओके ओके okay
तर मी इथे आलेली Nauvari शिवायला, म्हणजे मला लग्नाची Nauvari शिवायची होती. तर जेव्हा मी इथे आली आणि सॅम्पल्स बघितले तर मला खूप आवडलेली आणि मी असं कोणावर ट्रस्ट नव्हती करू शकत जेव्हा मला Nauvari शिवायची, पण इथे आल्यानंतर मला असं ट्रस्ट बसला आणि मी इझिली शिवायला टाकू शकली विथ कॉन्फिडन्स. आणि जेव्हा मी शिवायला टाकली तर दोन दिवसामध्ये मला ती शिवून भेटलेली आणि इतकी छान शिवून भेटलेली की घरी सगळ्यांना आवडलं आणि मला पण खूप आवडलं. मी तुम्हाला हायली रिकमेंड करेल की तुम्ही इथे येऊन Nauvari शिवू शकाल आणि तुम्हाला पाहिजे ते कलर कॉम्बिनेशन्स आणि इथे विकत पण भेटतं, पाहिजे ते तसं तुम्हाला पॅटर्न शिवून भेटेल आणि कमी वेळामध्ये.
हे बघा, हा बनारस शालू, हा पण स्वस्त आहे, पस्तीसशेला शिवून तयार. साडी, शिलाई, अस्तर, कपड, ब्लाऊज सगळं इन्क्लुडिंग इच अँड एव्हरीथिंग.
पस्तीसशे.
ये शिवून तयार. बाहेर साड्याच फक्त चार चार हजारला विकतात आणि आठशे हजार रुपये शिलाई घेतात. आमच्याकडे फक्त चारशे रुपये शिलाई. Any pattern whichever you want. Mastani, Brahmani, Shahi Mastani, Radhe, सगळ्या पॅटर्न फोर हंड्रेडमध्ये शिवून तयार.
ओके. आणि हा ब्लाऊज आहे का?
कॉन्ट्रास्टचा पदर हा आहे,
अच्छा, पदर सुंदर आहे याचा.
छान आहे ना भरगच्च पदर.
हम्म.
आणि ही पण सॅटिनची साडी एकदम लाईट वेट आहे, ह्याची तुम्ही नंतर सहावारी पण करू शकता.
हो हो.
म्हणतात ना की महागाच्या साड्या घेतात आणि मग साड्या पडून राहतात, तो कन्सर्नच आता राहिला नाहीये.
हां.
आरामात तुम्ही घेऊ शकता, नेसू शकता. फर्स्ट अॅनिव्हर्सरी नंतर करा, पहिली वटपौर्णिमा झाल्यानंतर करा तुम्ही परत त्याची सहावारी. असं काही नाही की साड्या तुमच्या पडून राहतील. किती टेन्शन घेतात नवरी, माझी एवढी छान साडी घेतली आणि ती फाडणार नाही, फाडणार. मस्त की वेडिंग चांगली एन्जॉय करा आणि मग उकरून टाका, प्रॉब्लेम सॉल्व्ह.
Okay okay.
हे Ready-made ब्लाऊज असा शिवून देतो.
ये Ready-made ब्लाउज है.
येस, वेलवेटवर.
अच्छा, हाँ.
इसमें कलर्स है बहुत सारे, green, pink, red, purple.
ये साइज में अलग अलग साइज में आता है या फ्री है?
Free size आहे फॉर्टी, तुम्ही तुमचं फिटिंग करून घ्यायचं. फ्री साईज,
करून घ्या. अच्छा, फिटिंग इथेच करून देणार तुम्ही की?
येस, फ्री मध्ये भेटून जाईल fitting, don't worry.
Okay
Three fifty four hundred पर्यंत शिवून तयार विथ साडी आहे जी आपण नेहमी गोल साडी, महाराष्ट्रीयन साडी घालतात ना, ती ही साडी आहे.
ओके.
ही अशी असते, इथे हुक असतो बक्कल आणि हे काजे केलेले असतात. फक्त तुम्हाला हा जो काजा आहे तो अडकवायचा ह्याच्यामध्ये, आपल्या कंबरघेरनुसार. सी हा अडकवला आणि हा जो पदर असतो तो असा घ्यायचा आणि टाकायचा. पदर शिवून हवे तर पदर शिवून देतो. आता ही वर्कवाली साडी आहे म्हणून ह्याचा पदर नाही शिवलाय, लॉंग असा पदर सोडलाय मस्तपैकी खाली आणि ही साडी अशी तयार. दोन मिनिटात साडी तयार. आता ही फ्री साईज शिवली आहे, तुम्हाला तुमच्या मापेप्रमाणे शिवून भेटेल. हे लेयर्स बघा किती छान येतात आणि हे आपण पोटघेर असा ऍडजस्ट करू शकतो. इथे एक्स्ट्रा कापड हा घेऊन आतमध्ये फक्त एक पिन लावायची तुम्हाला इथे, किंवा हे कापड इथे ओढू शकतो. एकदम प्लेन येणार. सी हे plates ready ready to wear sari तयार. आतमध्ये फक्त परकर किंवा तुमचं जेगिन लेगिन काही घालू शकता. Stiching प्राइस फक्त पाचशे रुपये. कुठलीही घरची साडी आणा, मस्तपैकी एका तासात साडी शिवून तयार, रेडी टू वेअर Saree.
पाचशे रुपये.
Yes, five hundred मध्ये.
ओके.